शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते श्री दिवाकर रावते साहेब, उपनेते श्री रवींद्र मिर्लेकर साहेब तसेच शिवसेना पश्चिम महाराष्ट्र समन्वयक श्री दगडू दादा सकपाळ साहेब यांच्या शुभ हस्ते शिव आरोग्य सेना कार्याध्यक्ष डॉक्टर किशोरजी ठाणेकर साहेब सूचनेनुसार महाराष्ट्र राज्य समन्वयक श्री जितेंद्र दादा दगडू सकपाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत व त्यांच्या मागणीनुसार शिव आरोग्य सेना ठाणे जिल्हा व हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने शिवसेना भवन दादर येथे माहीम येथे राहणाऱ्या श्रीमती सविता शेटकर वय वर्षे चौऱ्याहत्तर या कॅन्सरग्रस्त रुग्ण महिलेस लागणारी विविध औषधे तसेच वैद्यकीय उपकरणे मोफत, त्यात प्रामुख्याने नेब्युलायझर मशीन तसेच आरोग्य सेनेचे फार्मसी सेलचे बांद्रा विधानसभा अध्यक्ष श्री राधेश्याम ठाकूर यांच्याकडून ग्लुकोमीटर मशीन आणि पल्स ऑक्सिमीटर ही उपकरणे रुग्णेचे नातेवाईक श्री अभेकर शेटकर यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. तसेच अंधेरी येथे राहणाऱ्या काशीबाई बाबूराव नटवे वय वर्षे शहात्तर यांना कानाची मशीन मोफत देण्यात आली. त्याप्रसंगी आरोग्य सेनेचे ठाणे जिल्हा संपर्क समन्वयक डॉक्टर प्रशांत भुईबर, ठाणे जिल्हा समन्वयक व डॉ व अध्यक्ष हेल्प मेडिकल चॅरिटेबल ट्रस्टचे श्री एकनाथ अहिरे, समन्वयक सहसचिव श्री सचिन त्रिवेदी, श्री देवशी राठोड, श्री उल्हास शिवणेकर आणि श्री अझीम शेख, श्री राजेंद्र भोसले उपस्थित होते. तत्प्रसंगी पेशंटच्या नातेवाईकांनी शिव आरोग्य सेनेचे मनपूर्वक आभार मानले व आम्ही सदैव शिवसेनाच्या सोबत ठामपणे आहोत असे उद्गार काढले.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.